नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला एक वाटी बेसनपासून गावरान पद्धतीची ही रेसिपी बघायची आहे. तुम्ही खरंच एकदा नक्की करून पहा, खूप छान होते चवीला आणि खूप अशी पटकनी होते, जास्त काही सामानही लागत नाही त्याच्यासाठी. तर मी इथे एक कांदा घेतला आहे, तो अशा प्रकारे आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. जास्त बारीकही नाही करायचा, अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि हां, चॅनलवरती जर कोणी नवीन असेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा, कारण की काय होतं ना, व्हिडिओ बघता आणि तुम्ही सबस्क्राईबच करत नाही, त्याच्यामुळे नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर मी इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्या अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायच्यात. मिरच्या तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता, कुणाला जास्त तिखट लागतं तर कुणाला कमी तिखट लागतं, त्यानुसार मिरच्या घेऊ शकता. तर मिरच्या कट करून झाल्याच्यानंतर ना इथं कोथिंबीर घेतली. कोथिंबीरच्या काडीसकट कोथिंबीर घ्यायची, कारण जो काडीचा जे काड्या आहेत ना त्या आपल्याला फोडणीसाठी वापरायच्यात, त्याच्यामुळं काडीसकट घ्यायचं आहे. आणि काडीचीसुद्धा खूप छान चव लागते बरं का. कोथिंबीर कट करून घेतली मी अशा प्रकारे. हे बघा, इथं साईडला काड्या करून घेतल्यात मी, म्हणजे फोडणीला टाकताना बरोबर होईल. तर मी इथं आता एक कढई ठेवली आहे. कढई छान तापली की त्याच्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये 2 पळ्या इतपत तेल टाकायचे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं तेल आपलं छान गरम झाल्याच्यानंतर ना ह्याच्यामध्ये आपल्याला मोहरी ॲड करायची आहे. तर मी इथे मोहरी टाकली. मोहरी छान तडतडली की त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. खरंच तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी करून बघा आणि तुम्ही माझ्या रेसिपी कुठून बघताय हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. मोहरी तडतडली की त्यानंतर ना आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरंही छान फुललं की थोडंसं हिंग टाकायचं आहे. हिंग टाकल्याने कशी भाजीला किंवा आपण जी काही रेसिपी करतो त्याच्यासाठी खूप छान चव येते त्याला. त्यानंतर ना लसूण घेतलं आहे बारीक कट करून, तोही टाकायचा आहे. तो आपल्याला अर्धा मिनिटभर परतून घ्यायचा आहे, म्हणजे लसणाचा फ्लेवर हा छान उतरतो. त्यानंतरनं जे आपण काड्या घेतलेल्या ना कोथिंबीरीच्या कट करून त्या टाकायच्यात फोडणीला. तर त्याच्यानंतरनं आपल्याला मिरच्या टाकायच्यात कट केलेल्या आणि 1 मिनिटभर हे छान परतून घ्यायच्यात मिरच्या. खरंच एकदा तुम्ही अशा प्रकारे करून बघा ही बेसनची रेसिपी, खूप छान होते आणि चवीला तर एक नंबर लागते. तुम्ही एक भाकरीच्या ऐवजी 2 भाकरी खाशाल, गॅरंटी आहे फुल माझी. तर मिरच्या परतून झाल्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे, तोही आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. खूप असा लालसर नाही करायचा, हलकासा लाल असा रंग आला ना की आपल्याला तेवढाच परतायचा आहे, जास्त परतायचा नाही आहे.
तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कांदा छान असा परतून घ्यायचा आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तर आपला कांदा छान परतून झाल्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची. तुमच्या हळदीचा रंग जर जास्त गडद असेल तर तुम्ही कमी टाकलात तरीसुद्धा चालेल. तर हळद टाकल्याच्या नंतर ना हे छान असं मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचे. मी इथे 1.5 तांब्या इतपत पाणी टाकणार आहे. तर आता तुम्हाला कळालंच असेल आपल्याला काय करायचं आहे बेसनपासून. तर आपल्याला हटून बेसन करायचं आहे. तर मी इथे 1.5 पळी इतपत पाणी, 1.5 तांब्या इतपत पाणी टाकलं आहे. तर तुम्हाला किती लोकांना करायचं आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचा अंदाज कमी जास्त करू शकता. तर मी इथे हे बेसन 3 लोकांसाठी करणार आहे, त्याच्यामुळे 3 लोकांना एवढं बेसन पुरेसं आहे. तर त्यानंतर ना ह्याच्यामध्ये चवीनुसार इतपत मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्याच्या नंतर ना छान मिक्स करायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आपल्याला आपल्या पाण्यासाठी. तर बघा, मी इथे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. तर आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये आपल्याला आता बेसन सोडायचं आहे. एका हाताने बेसन सोडायचं आहे, दुसऱ्या हाताने पळीने आपल्याला असं मिक्स करायचं आहे. म्हणजे कशा त्याच्या गाठी वगैरे होत नाही जास्त आणि मग नंतर गाठी फोडायला जास्त त्रासही लागत नाही. अशा प्रकारे आपल्याला एका हाताने बेसन टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने पळीने असं मिक्स करायचं आहे. तर मी आता सगळं टाकून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा प्रकारे मी सगळं टाकून घेतलेले आहे बेसन. आणि जर का जास्त गाठी जर झाल्या असतील ना तर पळीच्या साहाय्याने त्या आपण फोडून घ्यायच्यात. आणि बेसन आपल्याला इतपतच पातळ ठेवायचं आहे, कारण की नंतर ना ते शिजल्याच्या नंतर ना घट्ट होतं, त्याच्यामुळे एवढंच पातळ ठेवायचं आहे. आत्ता आपल्याला वाटत असेल खूप पातळ आहे, पण नंतर ना त्याचं बरोबर होतं. तर बघा, थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची, आत्ता थोडीशी टाकायची, नंतर ना आपल्याला भरपूर कोथिंबीर टाकायची आहे. तर हे आहे ना 7 ते 8 मिनटं शिजवून घ्यायचे. झाकण न ठेवता शिजवायचे. झाकण ठेवलं तर उतू जाईल, त्याच्यामुळं झाकण ठेवायचं नाही आहे. हे बघा, झाकण न ठेवता मी 7 ते 8 मिनटं छान असं बेसन शिजवून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, घट्टसुद्धा झालेलं आहे. ह्याच्यापेक्षा जास्त घट्ट करू नका, म्हणजे भाकरीसोबत भातासोबत तुम्हाला खाता येईल एवढंच घट्ट ठेवा. खरंच तुम्ही एकदा नक्की ही रेसिपी करून बघा, चवीला खूप छान होते आणि झटपट होते आणि तेही गावरान पद्धतीची आहे, त्याच्यामुळे नक्की करून बघा. तर आता त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर कधीही गॅस बंद करायच्या आधीच टाकायची, म्हणजे त्या कोथिंबीरीचा रंगसुद्धा टिकून राहतो आणि चवसुद्धा टिकून राहते. त्यामुळे तर बघा, आता हे छान असं मिक्स करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता बेसनाला रंगसुद्धा किती छान आलेला आहे. व्हिडिओत थोडासा हलका पिवळसर दिसतोय, पण खरंच खूप छान रंग आलेला आहे. मी गॅस आता बंद केला आहे, तर पाहू शकता तुम्ही. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.